वास्तुशास्त्रामध्ये घराच्या सुख समृद्धीशी संबंधित असे अनेक उपाय सांगण्यात आले आहेत. त्यातील काही अगदी सोपे उपाय आहेत. असे मानले जाते की जर हे उपाय योग्य पद्धतीने केले तर ते कोणत्याही व्यक्तीच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणू शकतात. असे मानले जाते की जर एखाद्या व्यक्तीने वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरात सर्व काही ठेवले तर घरात सुख समृद्धी निश्चितच येते. वास्तुशास्त्रानुसार वस्तू ठेवल्याने जीवनात अडचणी येत नाहीत. त्याचप्रमाणे वास्तुशास्त्रात काही झाडे अतिशय शुभ मानली जातात. असे मानले जाते की अशी काही झाडे आहेत जे शास्त्रात दिलेल्या नियमानुसार घरात लावल्यास देवी लक्ष्मी घरात वास करते. प्रत्येक मनोकामना पूर्ण करणारे पारिजात वृक्ष. हिंदू धर्मात पारिजाताबद्दल बरेच काही सांगितले गेले. पारिजात वृक्षाला दिव्य म्हटले आहे. पारिजात एक असा झाड आहे जे कोणतीही इच्छा पूर्ण करू शकते. असं म्हणलं जातं, या झाडाच्या फुलांचा पूजेमध्ये वापर केल्याने देवाचा आशीर्वाद मिळू लागतो. त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रानुसार पारिजातकाच्या फुलांचे पूजेतील महत्त्व आणि त्या संबंधित रंजक रहस्य आहेत. ते कोणते तर पुराणानुसार पारिजाताची उत्पत्ती समुद्र मंथनातून झाली. हे झाड आधी स्वर्गात गेलं आणि नंतर तेथून पृथ्वीवर आलं, अशी आख्यायिका आहे. त्याचबरोबर पारिजात वृक्ष प्रभू श्री रामचंद्र आणि माता सीता यांच्याशी संबंधित मानलं गेले. परंतु श्री रामचंद्रांनी वनवासात माता सीतेसोबत हे झाड पाहिलं होतं. असं म्हणतात, वनवासाच्या दिवसात माता सीता या फुलांचा हार विणायची आणि या झाडांची फुले वेतन स्वतःला सजवायची, असेही उल्लेख आहे. त्यामुळे फुलाला शृंगार हार आणि हरसिंगार असेही म्हणतात. असं मानलं जातं की माता सीतेने पूजेत पारिजात फुलांचा वापर सुरू केला. पारिजात फूल देवी लक्ष्मीलाही खूप प्रिय आहे. पूजेत त्यांचा वापर केल्याने घरात सुख समृद्धी येते. त्याचबरोबर समजले जाते की पूजेत पारिजात फुलांचा वापर केल्याने संपत्ती वाढवून कुबेराचे दरवाजे उघडतात. पूजेत पारिजात फुलांचा वापर केल्याने प्रत्येक देवी देवता प्रसन्न होऊ शकते आणि ग्रहही प्रसन्न राहतात. त्याचबरोबर पारिजातबद्दल देखील एक रहस्य आहे, ज्यानुसार ते शापित वृक्ष मानले गेले. हा शाप इंद्रदेवाने पारिजाताला दिला होता. तो शाप कोणता आहे ते पाहण्या अगोदर तुम्ही जर ज्ञानवर्धक मोटिवेशनल चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कथा अशी आहे की जेव्हा भगवान श्रीकृष्ण पारिजाताला आपल्यासोबत पृथ्वीवर घेऊन गेले तेव्हा इंद्राने पारिजाताला शाप दिला होता. शाप असा होता की पारिजाताची फूल रात्रीस उमलायची आणि पहाटे गळून पडायची. मात्र पारिजात हे एकमेव फूल आहे जे जमिनीवर पडल्यानंतरही पूजेस वापरतात. त्याचबरोबर ज्यांच्या अंगणात पारिजातकाचा सडा पडतो तिथे शांतता, समृद्धी नेहमीच नांदते. असेही म्हणतात पारिजात वृक्ष थेट स्वर्गातून आलेला आहे.
समुद्र मंथनातून निघालेले हे तेरावे रत्न देवाचा राजा या नात्याने इंद्राकडे होते. स्वर्गातील इंद्राच्या रोपवाटिकेत तो लावला गेला. एकदा नारद मुनींनी ही फुलं रुक्मिणी आणि सत्यभामाला दिली आणि मग या वृक्षाखाली दोघींनी हट्ट केला. रुक्मिणीलाही या वृक्षाची फुले हवी होती, सत्यभामेला तर अख्खा वृक्ष हवा होता. भगवान श्रीकृष्णांना सत्यभामेसाठी हा वृक्ष इंद्राची लढाई करून पृथ्वीवर आणला. भगवान श्रीकृष्णाने वृक्ष सत्यभामेच्या दारात लावला, पण फूल मात्र रुक्मिणीच्या अंगणात पडत असत. असाही उल्लेख आहे, ज्यांच्या घरात आजूबाजूला प्राजक्ताचे झाड असतं त्यांच्या घरातील सर्व प्रकारचे वास्तुदोष दूर होतात असे म्हणतात. शिवाय जिथे प्राजक्ताच्या फुलांचा सराव पडतो तिथे देवी लक्ष्मी वास करते, कारण ही फुलं तिला अतिशय प्रिय आहेत. म्हणून देवी लक्ष्मीच्या पूजेमध्ये स्वतःहून खाली पडलेली फुलं देवीला अर्पण केली जातात. प्राजक्ताच्या सुगंधात आपल्या जीवनातून ताण काढून जीवन आनंदाने भरण्याची शक्ती आहे. असेही म्हणतात, या फुलांचा सुगंध आपलं मन शांत करतात, कुटुंबात आनंदाचं वातावरण राहतं आणि निरोगी त्याचबरोबर दीर्घायुष्यही प्राप्त होऊ शकतात. प्राजक्ताची फुले फक्त रात्रीच फुलतात आणि सकाळपर्यंत कोमेजून जातात. ज्यांच्या अंगणात ही फुलं उमलतात तिथे शांतता आणि समृद्धी नेहमीच राहते. याही व्यतिरिक्त हृदयरोगासाठी प्राजक्ताची फुले खूप फायदेशीर आहेत. हृदयरोगापासून बचाव करण्यासाठी पाच ते सहा फुलांचा रस घेणे हा एक प्रभावी उपाय मानला गेलाय. परंतु हा उपाय केवळ आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करता येऊ शकतो. त्याची फुलं, पानं आणि सालसुद्धा औषधी म्हणून वापरली जातात. आता तुमच्याकडे सुद्धा पारिजाताचं किंवा प्राजक्ताच्या फुलाचं झाड असेल तर एक काम मात्र आवर्जून करावे, ते म्हणजे पारिजाताचं झाड जिथे असतं तिथे साक्षात देवी लक्ष्मीचा वास असतो. या झाडाची पूजा केल्याने संपत्ती आणि शुभ कार्यात कोणतेही अडथळे येत नाहीत. म्हणून ज्या ठिकाणी सुद्धा प्राजक्ताच्या फुलाचे झाड असेल त्या ठिकाणी दर शुक्रवारी शुद्ध तुपाचा दिवा आवर्जून लावावा. ते शक्य नसेल तर दर पौर्णिमेला शुद्ध तुपाचा दिवा आवर्जून लावावा. तिथे सुगंधी अगरबत्ती लावावी आणि देवी लक्ष्मी मातेला प्रार्थना करावी. यामुळे देवी लक्ष्मी सुख समृद्धीचे आशीर्वाद देऊन आपल्या घरामध्ये कायम स्थायी राहू शकते असं सांगितलं जातं. कारण रात्री प्राजक्ताची फुलं बहरतात, ती फुलं फुलतात मात्र रात्रीच. पारिजात का फुलतं बहरतं यामागे सुद्धा एक अतिशय गोड प्रेमकथा आहे. या कथेनुसार राजकुमारी पारिजातक सूर्याच्या होय भगवान सूर्यदेवाच्या प्रेमात पडली. सूर्यदेवाला त्याच्या वैभवाची आणि शक्तीची पूर्णपणे जाणीव होती. तरीही एक अटीवर तिच्याशी त्यांनी लग्न करायचं वचन दिलं.
अट अशी होती की काहीही झालं तरी तिने त्याच्याकडे कधीही पाहायचं नाही. अट विचित्र होती, पण प्रेमात रममाण झालेला पा पारिजाताने याचा कधीच विचार केला नाही. त्यांनी शरद ऋतूमध्ये लग्न केलं आणि बघता बघता उन्हाळ्यापर्यंतचा काळ कसा भरकटत निघून गेला कळलंच नाही. उन्हाळा येताच सूर्यदेवाची शक्ती पूर्वीपेक्षा अफाट वाढली. इतकी पारिजात त्यांच्या एका कटाक्षात भस्म होऊन जाईल. अशाच एका दुपारच्या वेळी सूर्य पारिजातकाच्या दारात खाली उतरला आणि पारिजातक भान हरपून त्यांच्याकडे पाहतच राहिली. वचनबंधनामुळे तो प्रचंड क्रोधित झाला आणि रागाच्या भरात अजून तापला. या सगळ्यात पारिजात राखून स्वतःच्याच राखेत बुडून गेली. त्यामुळे तेव्हा त्यांचा राग शांत झाला तेव्हा त्याला पारिजातकाच्या जीवापाड प्रेमाची जाणीव झाली. शरीर भस्म झाल्याने देवाने तिला एका झाडाच्या रूपात पुन्हा जिवंत केलं आणि पुन्हा असं घडून येण्यासाठी रात्री सूर्यदेव तिच्या भेटीला जातात. या भेटीत पारिजातकाची फुलं रात्रीच्या वेळी भरून इतकी सुवासिक असतात की जणू सूर्याने तिचं चुंबन घेतलं आणि प्रेमात स्वतःला विसरून जातात. पहाट होताच देव आपल्या कामावर रुजू होतात आणि त्यांच्या पहिल्या किरणांनी जमिनीला स्पर्श करतात. फुलं खाली गळून पडतात. याच कथेच्या दुसऱ्या आवृत्तीत असं म्हटलं जातं की सूर्यदेवाने पारिजातकाचं प्रेम नाकारलं आणि राजकन्या ते सहन करू शकली नाही. तिने स्वतःला ठार मारलं आणि तिचं प्रेम पुन्हा पुन्हा सिद्ध करण्यासाठी तिच्याच राखेतून एक झाड वाटलं. पडलेली फुलं तिच्या अश्रूमध्ये जातात. ती फुलं कारण तिच्या प्रियकराची नजर सहन करण्यास ती फुलं असमर्थ असतात. याशिवाय असं म्हटलं जातं की पारिजातकाच्या खाली उभे राहून एखादी गोष्ट मागितली तर पारिजात ती इच्छा नक्कीच पूर्ण करतो. इच्छापूर्ती करणारा वृक्षसुद्धा पारिजातकाच्या वृक्षाला म्हटलं गेलं. तुम्ही कितीही थकून आलात आणि पारिजातकाच्या खोडाला तरी स्पर्श केला तर ते आपला थकवा काढून घेतात आणि आपल्याला उत्साह देतात. असेही म्हणतात तुमच्याकडे सुद्धा पारिजातकाचं झाड असेल तर यापैकी कोणतीही एक गोष्ट तुम्ही नक्की करा, ज्याचे चमत्कारी अनुभव तुम्हालाही नक्कीच येऊ शकतात. याही व्यतिरिक्त घरातील वास्तुदोषावर उपाय म्हणून पारिजातक वृक्ष तुमच्या घरामध्ये नक्की लावू शकता. असं मानलं जातं की घरामध्ये पारिजातकाचं झाड लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते. या वनस्पतीमध्ये माता लक्ष्मी कायम वास करते, म्हणून हे रोप घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला लावल्यास घरातून वास्तुदोष कायम दूर होतात. याही व्यतिरिक्त तुम्हाला नोकरी संबंधित, व्यवसाय संबंधित काही समस्या असल्यास, दीर्घकाळ प्रगती होत नसल्यास पारिजातकाची एकवीस फुलं लाल लाल कपड्यांमध्ये बांधून घरात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी माता लक्ष्मीजवळ ठेवा. असं केल्याने व्यवसायात प्रगतीस होण्यास मदत मिळू शकते. त्याचबरोबर नोकरदारांना करिअरमध्ये चांगल्या संधी मिळू लागतात. असं मानलं जातं या उपायाने प्रगती होत जाते.
याही व्यतिरिक्त निरोगी आरोग्य जपण्यासाठी सुद्धा पारिजात फुलांचा उपयोग होतो. केवळ पूजेतच नाही तर आयुर्वेदातही पारिजातक आरोग्यासाठी फायदेशीर मानले जातं. याही व्यतिरिक्त आर्थिक सुबत्ता, कर्जमुक्ती, तुमचा पैसा कुठेतरी अडकला असेल किंवा तुमच्या डोक्यावर भरपूर कर्ज झाले असेल तर या कर्जातून लवकर मुक्ती मिळवायची असेल तरीसुद्धा पारिजातक उपयुक्त ठरू शकतं. पारिजातकाच्या वनस्पतीच्या मुळाचा एक तुकडा घ्यावा आणि लाल कपड्यात बांधून देवी लक्ष्मीसमोर ठेवावा. त्यानंतर देवी लक्ष्मीची आणि मुळ्यांची विविध पूजा करावी. मुळावर हळद कुंकू व्हावं. त्यानंतर कनकधारा स्तोत्राचा पठण करावं. पूजा झाल्यानंतर घरातील पैशांचे ठिकाणी किंवा पर्समध्ये हे मूळ ठेवून द्यावे. असं केल्याने कर्जातून लवकर सुटका होण्यास मदत मिळू शकते. अडकलेला पैसाही मिळू शकतो आणि घरात सुख समृद्धी नांदायला वेळ लागत नाही, अशी ही मान्यता आहे. पारिजात वृक्ष किंवा हरसिंगार वनस्पती हे अतिशय योग्य मानले जाते, कारण ते लावलेल्या घरात शांती आणि समृद्धी येते. वास्तूनुसार हे झाड घरामध्ये योग्य दिशेने लावल्यास तुमचे घर सुख आणि सौभाग्याने भरून जाईल. जर तुम्ही वास्तू आस्तिक असाल किंवा अशा गोष्टींवर तुमचा विश्वास असेल तर तुम्ही पारिजातक वृक्षाचे फायदे विचारात घ्या आणि ते तुमच्या घरात लावा. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण भेटूया अशाच आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये.